नमस्कार आणि welcome R take education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्र हो, आपण आज बघणार आहोत की क्रोम सेटिंगमध्ये ज्यावेळेस स्टुडंट पोर्टलचा यूज करतो त्यावेळेस आपण झूम ऑप्शन हा वापरत असतो, परंतु बऱ्याच जणांच्या मोबाईलमध्ये झूम ऑप्शन येत नाही. तर अशी एक trick आहे की या trick चा वापर करून तुमची झूम सेटिंग he on करू शकता आणि ती कशी ॲक्टिवेट करायची झूम सेटिंग, जेणेकरून STUDENT PORTAL तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये चालवता येईल आणि सर्व टॅब त्या स्टुडंट पोर्टलच्या दिसतील. त्याकरिता तुम्हाला जावं लागेल क्रोमवर आणि क्रोमवर गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी वेबसाईट ओपन करायची आहे.
एक लक्षात येत आहे की डेस्कटॉप मोड जर केला तर वेबसाईट पूर्ण क्षमतेने आपल्याला मोबाईल व्ह्यूमध्ये दिसते, परंतु ते करत असताना स्टुडंट पोर्टलच्या संदर्भामध्ये डेस्कटॉप मोड केल्यानंतरही या ठिकाणी आपल्याला जो काही स्टुडंट पोर्टलचा डाटा आहे तर तो दिसत नाही. तर या संदर्भामध्ये आपण आजचा हा व्हिडिओ बघत आहोत, त्याचा हा लाईव्ह डेमो बघूया आपण. या ठिकाणी आपण जाऊया स्टुडंट पोर्टलच्या अधिकृत वेबसाईटवर. या ठिकाणी आपण गेल्यानंतर सरल स्टुडंट पोर्टलला आपण क्लिक करणार आहोत.
या ठिकाणी टॅबला क्लिक केल्यानंतर, लॉग इन केल्यानंतर असा इंटरफेस दिसतो.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपल्याला कुठल्याही टॅब आपण या ठिकाणी झूम जरी केलं तर झूम केल्यानंतर या ठिकाणी स्टुडंट पोर्टलवरले आपल्याला कुठेही टॅब दिसत नाही. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की त्याचं झूम आणि झूम इन झूम आउटच्या संदर्भामधले जे काही ऑप्शन होतं तर त्या ठिकाणी आपण त्याचा सेटिंग व्ह्यू जे आहे तर तीन डॉटवर आपण क्लिक करून करत होतो. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो काही झूम ऑप्शन दिसतं तर या ठिकाणी या झूम ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण याचा झूम ऑप्शनचा वापर करून बघूया. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे की शंभर टक्के या ठिकाणी काही नाही, याचं फक्त पर्सेंटेज कमी करायचंय. पर्सेंटेज थोडंफार कमी केलं की ऑटोमॅटिक तुम्ही बघू शकता की या ठिकाणी वरच्या ज्या टॅब आहे तर या ठिकाणी तुम्हाला दिसलेल्या आहे आणि याला क्लिक करू शकता. परंतु होतंय काय की बऱ्याच जणांच्या मोबाईलमध्ये हे झूमचं ऑप्शन दिसत नाहीये. या ठिकाणी आपण त्याची कशी सेटिंग करणार आहोत, आपल्याला तुम्हाला एक पायऱ्या सांगतो, स्टेप सांगतो. या ठिकाणी सेटिंग या बटनाला आपण क्लिक करणार आहोत. या सेटिंगला बटनाला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला बऱ्याचशा क्रोम, गुगल क्रोम संदर्भामधल्या, सिक्युरिटी संदर्भामधल्या किंवा इतर ज्या काही सब टॅब आहेत या ठिकाणी तुम्हाला सर्व दिसून जाईल. या ठिकाणी तुम्हाला या ॲक्सेसिबिलिटी जे म्हणून आहे या ॲक्सेसिबिलिटीला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की डिफॉल्टचा ऑप्शन जे आहे ते या ठिकाणी ऑलरेडी आपल्याला पुन्हा या ठिकाणी दिसतंय बघा. या ठिकाणी तुम्हाला डिफॉल्ट किती व्ह्यू ठेवायचा आहे तर या ठिकाणाहून तुम्ही ॲक्सेसिबिलिटीमध्ये तुमचा मोड बघू शकता. यानंतर तुम्हाला एक लक्षात घ्यायची आहे गोष्ट, खाली या ठिकाणी तुम्हाला या जर तुमचा वरती ऑप्शन दिसत नसेल झूमचं, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांचं फोन किंवा कमेंट आले होते की सर आमच्या मोबाईलमध्ये तो झूम ऑप्शनच नाहीये. तर या ठिकाणी तुम्ही ॲक्सेसिबिलिटीमध्ये जाऊन या ऑप्शनचा वापर करू शकता आणि याच्या ठिकाणी तुम्ही झूम झूमचा जो काही आहे डाटा तो झूमिंग जे आहे ते कमी जास्त करू शकता. परंतु हे करत असताना या ठिकाणी खाली बघू शकता करण्यासाठी show zoom option in main menu याला आपण क्लिक नाही जर केलं तर बाय डिफॉल्ट हे क्लोज असू शकतं, तर तुम्ही याला क्लोज ऑन करा, जेणेकरून तुमचं ह्या ऑप्शन मधून तुमचं झूमचं ऑप्शन त्या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी फोर्स एनेबल झूम, त्यानंतर simplify view for web pages, अशा या संदर्भामधलं ही सेटिंग असून या संदर्भा या स्वरूपाचे तुम्ही झूम आणि झूमचा ऑप्शन तुमच्या याच्यात जर दिसतच नसेल तर ह्या पद्धतीचे trick वापरून बघा. ही trick आवडल्यास नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा पाठवा, जेणेकरून त्यांना या जे काही आपले शिक्षक बांधव आहेत किंवा इतर जे काही ठिकाणी झूमिंगचा ऑप्शन लागतं त्यांना, तर त्या सर्वांना हा व्हिडिओ कामी येईल. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्कीच कनेक्टेड राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.